पलट्यांच्या बाबतीमध्ये जेव्हा हा प्रकार सकाळी लवकर माझ्या निदर्शनाला आला मी लगेच जिल्हा पोलीस आणि अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षकांना उचित सूचना दिलेल्या आहेत ज्या महिला डॉक्टरांनी आत्महत्या केलेली आहे अशी माहिती पुढे येते की त्या महिला डॉक्टरांनी हातावरती संश त्यांना जिनी त्रास दिला त्या व्यक्तींची नावं लिहिलेली आहेत आणि त्यांना काही त्रास पूर्वी काही लोकांनी दिला होता असं त्यांच्या नातेवाईकांच्या बोलण्यात आलेला आहे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि एक चांगली सिनियर एस डी ओ दर्जाचे महिला अधिकारी तिथले सगळे पुरावे ताब्यात घेण्यासाठी सकाळीच आम्ही रवाना केलेले आहेत त्या महिला अधिकाऱ्यांनी त्यांचं कामही सुरू केलेलं आहे बरेचसे पुरावे त्यांनी हस्तगत केलेले आहेत ज्या अमृत महिला डॉक्टर आहेत त्यांच्या परिवारजनांची जर शंका कोणावर असेल तर त्या महिला अधिकाऱ्यांना पोलिसांच्या आम्ही सांगितले की त्यांना विश्वासात घेऊन त्यांची ज्यांच्या ज्यांच्या कोणावर संशय असेल त्यांची तुम्ही नावं घ्यान जे संशय आहेत त्यांची तात्काळ चौकशी करा जे आरोपींची प्रमुख नावं आली ते आरोपी मी तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो ते, ते फरार आहेत चार पोलीस पथकं पोलीस विभागाची आणि आमच्या एल एक पथक अशी पाच पथकं त्या आरोपींच्या शोधासाठी सातारा पोलिसांची आपण रवाना केलेल्या आहेत कुठल्याही परिस्थितीत ये ही आरोपी कुठेही जरी लपून बसले असले किंवा फरार झाले असले तरी सातारा पोलीस आपलं सगळं कसबपाना लावतील आणि त्या आरोपीना तात्काळ अटक करतील